नमस्कार मी दीक्षा चंदन शिवे सांगोलीची रणरागिणी आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे ही निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेची आहे आणि या ठिकाणी मी पुन्हा सांगतो की कुठलीही निवडणूक कुणाच्या राजकीय व्यवस्था लावण्यासाठी नसते तर ही त्या भागाच्या विकासासाठी असते त्यामुळं स्थानिक लोकांनी एकत्र येऊन वेगवेगळ्या वेग आघाड्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या वेग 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 पक्षाच्या नेतृत्वाखाली निवडणूक होत आहेत शहाजी बापूंनी आज अखेर मी पालकमंत्री म्हणून काम करत असताना माझ्याकडे युतीसोबत येण्याचा एकही प्रस्ताव दिलेला नव्हता एकदा ते मला भेटले आणि त्या भेटल्यानंतर जेव्हा आमची चर्चा झाली तेव्हा आपण मैत्रीपूर्ण लढत करू अशा पद्धतीची भावना त्यांनी व्यक्त केली होती याच्या पलीकडे माझी त्या निवडणुकीसंदर्भात त्यांच्याशी कुठली चर्चा झालेली नाही पण मी आपल्याला सांगतो शहाजी बापू आमचे सहकारी आहेत माझे खूप जवळचे मित्र आहेत आता गावातली परिस्थिती बघून थोडे व्यथित झालेले आहेत परंतु काळजी करू नका निवडणुकीत तर निवडणूक झाल्यानंतर आमचे संबंध सर्वोत्तम राहतील शहाजी बापू आजही मित्र आहेत उद्याही मित्र राहतील माझ्यासाठी ते आदर्शवत आहेत